च्या मातीमध्ये मोती बनून नावलौकिक मिळवणारे अ, आदरणीय आपले पितृतुल्य सर्वांचे, आपल्या वरणगावचे मुकुटमणी शिरोमणी आदरणीय श्री चंद्रकांत हरी बडे सर यांचा आज वाढदिवस आहे. वयाची एकोणऐंशी वर्षे पूर्ण करून ते ऐंशीव्या वर्षात पदार्पण करत आहे. आपल्या सर्वांसाठी मोठ्या आनंदाची आणि अभिमानाची बाब आहे. आतापर्यंत त्यांना निरोगी लाभले लाभलेला आयुष्य लाभलेलं आहे. यापुढे निरोगी आयु- आयुष्य लाभावं अशी आपल्या सर्वांच्या वतीने प्रार्थना परमेश्वराकडे करतो आहे. आणि सरांच्या बाबतीत सरांचं म्हणजे एक मला एक थोडीशी स्फूर्ती मिळाली. अं, माझ्या माझ्या मनामध्ये मी कोणाशीच काही बोललो नाही, अजून कोणालाच काही कल्पना नाही. अं, मी एक माझ्या प मनात मला जे वाटलं आणि मला जे भावलं, मी जे सरांना जे अनुभवलं ते मी या ठिकाणी एका कागदावर उतरलेलं आहे. अं, पेपरांना द्यायची तयारी होती, परंतु काही पेपरांनी ते स्वीकारलं, काही स्वीकारलं नाही. देशदूतला आलेलं आहे. अं, आणि एक त्यावरती कोणी ना शिकवलं, पण आपली तळमळ सर्व आत्म्यापर्यंत पोहोचवावी यासाठी अ, आम्ही एक पाम्पलेट तयार केलं आहे, पेपरमध्ये ते आलेलं आहे. मी हे पाम्पलेट आपल्या थोडं वाचून दाखवतो. कृपया आपण त्याचा अ, एक दोन मिनिटं फक्त हे करू. तसेच खानदेश व एकूणच सर्वत्र महाराष्ट्र राज्याच्या भूमीत आपला नाव लौकिक मिळवलेले, आपल्या अमिट कर्तृत्वाचा ठसा उमटवणारे आणि अतुलनीय मानदंड ठरणारे मुकुटमणी श्री चंद्रकांतजी हरी बडे सर यांचा आज ऐंशीवा वाढदिवस. त्यांचे अभिष्ट चिंतन परले. सर्वप्रथम हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, संपूर्ण मराठी जनांचे बलदैवत, सह्याद्रीच्या कुशीत मा जिजाऊच्या उदरी जन्मलेले छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पावन स्मृती स्मरणाचा मुजरा करतो. आजचा दिवस म्हणजे दुग्ध शर्करा योग. आजच्याच दिवशी म्हणजे एकोणीस फेब्रुवारी एकोणीसशे शेहेचाळीस या दिवशी वडील कैलासवासी हरी किटकुल बडे व माता कैलासवासी जाऊबाई हरी बडे या या कष्टकरी व सुसंस्कृत दाम्पत्याच्या उदरी चंद्रोदय झाला. ते म्हणजे आदरणीय श्री चंद्रकांतजी हरी बडे सर. आज ते आपल्या आयुष्याची कणखर व खडतर एकोणऐंशी वर्ष पूर्ण करून ऐंशीव्या वर्षात पदार्पण करीत आहे. आणि आपल्या सर्वांना खूप आनंदाची बाब म्हणजे हे चंद्रकांत नावाचे व्यक्तिमत्व आपल्या आयुष्यात सहस्रचंद्र दर्शनाच्या लाभापर्यंत पोहोचलेले आहे. वाढदिवस म्हणजे आपल्या आयुष्यातील भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळाचा लेखाजोखा मांडणारा लेखाशीर्ष दिन असतो. या तीनही कालप्रवर्तकांच्या कसोटीतून सरांकडे बघितले असता एक प्रगल्भ विचारशक्ती, भविष्यवेधी दृष्टिकोन, कृतिशीलता, समाजातील सहजता, असामान्य व अचूक निर्णय क्षमता, सहकार्याची औदार्यता, संवेदनशीलता या साऱ्यांचा अपूर्व व अनोखा संगम म्हणजे आदरणीय श्री चंद्रकांतजी हरी बडे सर. आकाशाची उंची गाठलेले परंतु पायांनी जमीन न सोडलेले संयमी व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय श्री चंद्रकांतजी हरी बडे सर. अत्यंत सामान्य जनप्रवासी एकरूप होऊन असामान्य जीवन जगणारे, जनमनाची नाळ ओळखून मानवी नात्याचे अनुबंध जपणारे, माणुसकीचा गहिवर पेरणारे ऋषितुल्य व्यक्तिमत्व व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय श्री चंद्रकांतजी हरी बडे सर. आदरणीय सरांचा जन्म शेतकरी कुटुंबात झाला. वडील शिक्षक होते, आई जाऊबाई प्रेमवत्सल होत्या. त्यामुळे त्यांना स्नेहाचे व शिस्तीचे बाळकडू आपल्या कुटुंबाकडूनच मिळाले.
शेती कामात तसेच घरकामात आई वडिलांना मदत करणे, आईला लहान सहान कामामध्ये पूज्य पूज्य साने गुरुजी यांच्याप्रमाणे मदत करणे, शाळेचा नियमितपणे अभ्यास करणे, कबड्डीसारखे खेळ खेळणे यामध्ये त्यांचे बालपण रमले. तीन भावंडांसोबत रमत गमत मोठे होऊन मॅट्रिक पास करून I T I व पुढे तंत्रनिदेशक पदवी प्राप्त करून त्यांनी टेक्निकल हायस्कूलमध्ये शिक्षक म्हणून नोकरी पत्करली व तेव्हापासून आजपर्यंत एक उच्च कोटीचे सर म्हणून सर्वांच्या हृदयात त्यांनी नाव कोरलेले आहे. मी खरंच भाग्यवान आहे, कारण टेक्निकलचा विद्यार्थी असताना त्यांचा परिस्पर्श मला लाभला मला आणि टर्नर म्हणजे कातारी विभागात लेथ मशीन चालवणं सरांच्या हातून मला शिकायला मिळालं. मी खरोखर ते मला भाग्यवान समजतो. सर्व जाती धर्मांच्या लोकांप्रतीची आस्था, सर्व समाजांप्रती आपण काहीतरी देणे लागतो, ही उदात्त भावना त्यांना स्वस्थ बसू देत नव्हती. हे शिवधनुष्य हाती घेण्यासाठी त्यांनी आपल्या निष सोबत काही निष्ठावान सहकाऱ्यांची फळी तयार करून बिना सहकार नाही उद्धार या उद्घोषाचे महत्त्व पटवून दिले आणि तेव्हापासून समाज उद्धाराला लागली टाळी, त्या देहाला कोण सांभाळी या उक्तीप्रमाणे त्यांनी झपाटल्यागत लोकसहकारातून सर्व समाजाला सोबत घेऊन आर्थिक, धार्मिक व आध्यात्मिक प्रगतीकडे वेगाने पावले टाकली. आजही या सहकार मित्राला कोणत्याही शत्रूची वाईट नजर लागलेली नाही हे मोठ्या गर्वाने आणि अभिमानाने सांगावं वाटतं. झोपेमध्ये समाज व शिक्षण या त्रिकोणाशी जुळलेला आहे. राजकारणापासून मात्र त्यांनी स्वतःला दूर ठेवणं पसंत केलं आहे. मैत्री मात्र सर्व क्षेत्रातील लोकांची जपली. जनसेवेसाठी राजकारणापेक्षा समाजकारणानेच पुढे जाता येते याचा आदर्श वस्तुपाठ त्यांनी घालून दिला. त्यांनी लेवा समाज युवक सेवा मंडळ, संत ज्ञानेश्वर शिक्षण संस्था, श्री नागेश्वर महादेव ट्रस्ट मंदिर ट्रस्ट, श्री भिलेश्वर महादेव मंदिर ट्रस्ट, लोक कल्याण सहकारी पतसंस्था यासारख्या सेवाभावी संस्थांचे सारथ्य स्वीकारून त्या माध्यमातून त्यांनी शैक्षणिक शाळा, आध्यात्मिक मंदिरं उभारली व त्यातून रोजगार निर्माण करून अनेक बेरोजगारांच्या हाताला काम दिले. दी वरणगाव या महाविद्यालयाचे ते विद्यमान शाळा समिती अध्यक्ष आहेत. त्यामध्ये समाजाच्या सर्व घटकांना जसे मराठा, कुणबी, न्हावी, सोनार, धनगर, वाणी, दलित यांना नोकरीमध्ये सामावून घेतलं. आमच्यासाठी त्यांचे ऋण या जन्मी तरी फेडणे शक्य नाही आहे. आजही ते अनेकांचे आश्रयस्थान आहे, बलस्थान आहे, शक्तिस्थान आहे. आजही त्यांना वय मान्य आहे, परंतु म्हातारपण अजूनही मान्य नाही आहे. त्यांच्या कामाची तळमळ आजही तसूभरही कमी झालेली दिसत नाही. अविरत समाजसेवेचा अमृतकुंभ हाती घेऊन ते ध्यासपूर्ण पावले टाकत आहे. त्यांचा चेहरा आजही आम्हा सर्व तरुणांना एक नवीन उमेद देणारा ठरतो. नेतृत्वाप्रमाणेच दातृत्व देखील सरांच्या ठाई अफाट आहे. विविध जाती, धर्म व समाजासाठी भूमिदान, अन्नदान, मूर्तिदान यासाठी ते कायम अग्रभागी असतात. सामील होऊन मानवतेचा गहिवर पेरत असतात. असे म्हणतात की पुरुष स्त्रीला सौभाग्य देतो, त्याचप्रमाणे स्त्री देखील पुरुषांना भाग्य देते. याप्रमाणे आदरणीय श्री चंद्रकांत बडी चंद्रकांतजी बडे सर यांच्या सुविद्य पत्नी मातोश्री सौ वत्सलाबाई बडे यांनी पूर्णपणे समर्पण व त्यागाच्या भावनेतून सरांना मोलाची साथ दिलेली आहे.
त्या स्वतः तत्कालीन डी एड उत्तीर्ण आहे. शिक्षिका म्हणून त्यांना सहज नोकरी मिळाली असती, परंतु कुटुंबाला पूर्ण वेळ देता यावा म्हणून नोकरीचा त्याग करून त्या पूर्णपणे कुटुंबात रमल्या. या सर्व संस्काराची शिदोरी त्यांनी आपल्या परिवाराकडे कन्या सौ वंदनाताई भागवत पाटील, माननीय अध्यक्षा दी वरणगाव एज्युकेशन सोसायटी वरणगाव, तसेच महाशय मुख्याध्यापिका कैलासवासी हरिकुटकुल बढे माध्यमिक विद्यालय पिंपळगाव खुर्द व जावई डॉक्टर श्री भागवत मुरलीधर पाटील, तसेच प्राध्यापक सौ सुरेखा नंदकिशोर पाटील व जावई श्री नंदकिशोर आनंदा पाटील, सिनियर इंजिनियर दीपनगर आणि मुलगा श्री ज्ञानदेव चंद्रकांत बढे व सून डॉक्टर सौ वर्षा ज्ञानदेव बडे, फिजिओथेरपिस्ट यांच्याकडे देखील त्यांनी ही शिदोरी सोपवलेली आहे. आणि त्यांच्या आदर्शांचा वस्तुपाठ गिरवण्यासाठी हा संपूर्ण परिवार कटिबद्ध आहे आणि सर्व जबाबदाऱ्या समर्थपणे पेलवत आहे. आमच्या या पितृतुल्य व्यक्तिमत्वास त्यांचे उर्वरित आयुष्य सुखाचे जावो, त्यांना उत्तम आरोग्य लाभो, सर्व सुख प्राप्त होवो, तसेच समाजसेवेसाठी त्यांचे हात अधिक बळकट होवो, हे हेच पसायदान परमेश्वराकडे मागतो आणि वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो, अभिष्ट चिंतन देतो.